नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Rahul Goat Farm यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमधून शेळी व्यायल्यानंतर कोणकोणती काळजी घ्यायची आहे आज आपण या व्हिडिओमधून बघणार आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, शेळी विल्यानंतर शेळीची जी पिल्लं आहेत मित्रांनो, ती स्वच्छ कपड्याने पुसून घ्या आणि शेळी व करडे उचलून स्वच्छ ठिकाणी ठेवा. शेळी वेल्यानंतर मित्रांनो, शेळीला थोडं गोळ आणि मिठाचं पाणी कोमट करून द्या. त्यामुळे काय होते तर थोडा थकवा कमी होतो. सुरुवातीचे एक दोन दिवस शेळीला हलका आहार द्या, तर त्यामुळे काय होणार आहे तर आहार पचायला सोपा जाईल. थंड पाणी किंवा जड असलेलं खाद्य देऊ नका आणि शेळीला नेहमी स्वच्छ पाणी ठेवा. मित्रांनो, शेळी वेल्यानंतर अर्ध्या तासाच्या आत शेळीच्या पिल्लांना शेळीचे दूध पाजायचे आहे. तर याने काय होतंय तर रोगप्रतिकारशक्ती वाढते. जर तुम्ही शेळी विल्यानंतर अर्ध्या तासाच्या आत पिल्लांना जर तुम्ही शेळीचे दूध नाही पाजले तर मित्रांनो, जी करडं आहेत ते सारखी निरोगी राहणार, ती करडे सारखी आजारी पडणार किंवा तंदुरुस्त मजबूत होणार नाहीत. शेळीला थंड जागेमध्ये ठेवू नका, उबदार जागेमध्ये ठेवा. शेळीला कोरडी, स्वच्छ आणि हवेशीर जागा असावी. मित्रांनो, शेळीच्या पिल्लांनी शेळीचं दूध पिल्यानंतर जे राहिलेले दूध आहे ते सर्व दूध काढून घ्यायचे आहे. आणि मित्रांनो, शेळीचा जो जार असतो तो जार पडण्यासाठी शेळीला तुम्ही दोनशे ते अडीचशे ग्रॅमपर्यंत मका ठेवायचा नाही आहे आणि त्या मकेमध्ये गोडं तेल थोडं टाकायचं आहे. गोडं तेल टाकून सर्व मिक्स करून शेळीला द्यायचं आहे. तर यामुळे काय होते मित्रांनो, तर शेळीचा जार पडायला खूप मदत होते आणि हा हा फॉर्म्युला मी माझ्या फार्मवर सुद्धा वापरतो. शेळी मका खाऊन झाल्यानंतर मित्रांनो, शेळीला थोडा हिरवा आहार द्यायचा आहे. तुमच्याकडे शेवरी असेल, सुबाबूळ असेल किंवा ज्वारी असेल हिरवी, तो तुम्ही शेळीला आहार द्यायचा आहे. मित्रांनो, शेळीची जी पिल्लं आहेत त्या पिल्लांची खूप काळजी घ्यायची आहे. शेळीच्या पोटातून पिल्ले बाहेर आल्यानंतर त्या पिल्लांचे मित्रांनो नाक, तोंड आणि त्याचे अंग कपड्याने सर्व स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचे आहे. पहिले दोन दिवस शेळीचे जे आपण चेक असते ते चेक म्हणतो मित्रांनो, ते करडांना पहिले दोन दिवस दोन दिवस व्यवस्थित पाजायचे आहे. शेळीचा जो जार असतो तो जार शेळीला खाऊ देऊ नका. शेळीचा जार पडतोय का नाही याकडे लक्ष द्या आणि जार पडल्यानंतर तो उचलून लांब नेऊन टाका. तुम्ही ज्या ठिकाणी करडे ठेवताय मित्रांनो, ती जागा ओलसर नसावी, वाळल्या जागेत ठेवा. मित्रांनो, शेळी विल्यानंतर आठ दिवसानंतर शेळीची खूप काळजी घेणे गरजेचे आहे. शेळीला चांगले आहार द्यायचा आहे, शेळीच्या आहाराकडे लक्ष द्यायचे आहे. तुम्ही आठ दिवसानंतर शेळीला चारशे ते साडेचारशे ग्रॅमपर्यंत संतुलित आहार द्यायचा आहे. त्या हा त्या आहारामध्ये मित्रांनो मका, खपरी पेंड, मीठ, मिनरल मिक्सचर यांचा समावेश करावा. करडांना जर दूध जास्त होत असेल तर मित्रांनो शेळीचे दूध काढायचे आहे. जर शेळीचे दूध पिल्लांना जास्त झाले तर मित्रांनो करडे मरण पाहू शकतात, कारण दूध जास्त झाल्यामुळे करडांच्या पोटामध्ये गाठी होतात आणि त्यामुळे करडे मरण पाहू शकतात. शेळी विल्यानंतर मित्रांनो शेळीला जास्त प्रोटीन असलेला चारा द्या. शेळीला जास्त झालेले दूध सकाळ संध्याकाळ व्यवस्थित काढा. जर तुम्ही दूध नाही काढले तर तसेच शेळीच्या थानामध्ये दूध राहिले तर शेळीचे थान बाद होऊ शकते. मित्रांनो जरी शेळीचा जार पडला असला तरीसुद्धा शेळीला एक्झापार हे औषध पाजा. एक्झापार औषध पाजल्यामुळे काय होतंय तर शेळीच्या पोटामध्ये असलेली जी घाण ती सर्व बाहेर निघून जाते आणि नंतर शेळी वे वेळेवर गाभण. जर शेळीच्या पोटामध्ये तशीच घाण राहिली तर मित्रांनो तुमची शेळी वेळेवर गाभ राहत जाणार नाही. आपला जो शेड आहे मित्रांनो तो शेड आठ दिवसातून एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. आपल्या शेडमध्ये गोचिड, पिसवा, उवा होणार नाही त्याची काळजी घ्या. मित्रांनो अजून एकदा सर्व सविस्तर तुम्हाला माहिती सांगतो. शेळी विल्यानंतर शेळीची करडे स्वच्छ कपड्याने पुसून घ्या. अर्धा तासाच्या आत आईचे दूध पिल्लांना पाजा आणि शेळीचा जार पडला आहे का नाही याकडे लक्ष द्या. शेळीचा जार शेळीला खाऊ देऊ नका. पिल्लांनी दूध पिल्यानंतर पिल्लांचे शेळीचे सर्व दूध काढून घ्या. शेळीला थोडा हिरवा चारा खायला द्या. त्यानंतर एक्झापार हे औषध पाजा.